नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
रायगाव शुगर सहयोग ओंकार शुगर प्रायव्हेट लिमिटेड जिल्ह्यात अग्रेसर ऊर्जा देऊन शेतकऱ्यांचं हित जपलं जाईल. कामगारांचा पगार, शेतकऱ्यांचा ऊसाचा दर, कारखाना व्यवस्थापन असे योग्य नियोजन करून जिल्ह्यात हा कारखाना उच्चांकित दर देऊन सहकार्य करेल आणि इथून पुढे जिल्ह्यात उच्चांकी ऊस दर देण्याचं कार्य आमचं 16वं युनिट करेल, असं वक्तव्य रायगाव शुगर सहयोग ओंकार शुगर अँड डिस्टलरी पॉवर प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा बाबूराव बोत्रे पाटील यांनी केलं आहे. बोत्रे पाटील हे रायगाव, तालुका कडेगाव येथील रायगाव शुगर अँड पॉवर लिमिटेड सहयोग ओंकार sugar and distillery power private limited unit 16 Raigaon येथे सीझन 2025 ते 26च्या गळीत हंगामातील भव्य 26वा बॉयलर अग्निप्रदीपन आणि गव्हाण पूजन सोहळा या प्रसंगी बोलत होते. जनरल मॅनेजर श्री जितेंद्र माने देशमुख यांनी प्रास्ताविकेतून हंगामाची माहिती देत उपस्थितांचं स्वागत केलं. परंपरा शुचिभूत पूजा, मान्यवरांची उपस्थिती आणि शेतकरी बांधवांचा सहभाग यामुळे संपूर्ण परिसर उत्साही झाला. सकाळी 11 वाजता श्री सत्यनारायण पूजा, होम हवन, आरती यानंतर बॉयलर अग्निप्रदीपन, गव्हाण पूजन, काटापूजन आणि मोळीपूजन हा धार्मिक विधी विधीपूर्वक पार पडला. हा शुभ सोहळा संचालक श्री लक्ष्मण कंसे आणि सौ रुक्मिणी कंसे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी आयोजित सत्कार समारंभात विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सत्काराचे सन्मानकर्ते म्हणून पृथ्वीराज देशमुख, सौ वृषालीताई देशमुख, बाबूराव बोत्रे पाटील, सौ रेखाताई बोत्रे पाटील, माननीय श्री ओमराजे बोत्रे पाटील, रविराज देशमुख यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. कार्यक्रमात माननीय श्री पृथ्वीराज देशमुख साहेब यांनी मार्गदर्शन करताना हंगाम सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक दिशा दिली. तसेच श्री दत्तात्रय सूर्यवंशी यांनीही मनोगतातून शेतकरी हिताचे मुद्दे मांडले. या सोहळ्यास रितेश महाजन, संग्रामसिंग राजे भोसले, सतीश देशमुख, जयकर पाटील, मठाधिपती विठ्ठल महाराज, माजी सभापती सौ मंदाताई करंडे, भगतसिंग मोहिते, धनाजी यादव, विजय देशमुख, विनोद सूर्यवंशी, प्रकाश गढळे, अभयकुमार मोहिते आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. धार्मिक पूजा, व्यवस्थापनाचा उत्साह, शेतकरी बांधवांचा सहभाग आणि मान्यवरांच्या उपस्थितीने सजलेला हा सोहळा रायगाव शुगरमध्ये गळीत हंगामाची शुभ आणि मंगल सुरुवात ठरली आहे. Special report, power Marathi news.
साहेब, या ठिकाणी दुष्काळी परिस्थितीत कारखाना उभा केला. संपतराव देशमुखांच्या मार्गदर्शनाखाली या कारखान्याचं सुधारणा सुरुवात झाली. आम्ही 90 पासून 95 पर्यंत कारखान्याचं, 94 पर्यंत कारखान्याचं लायसन आणण्यासाठी झगडलो आणि मला सगळ्यांनी खुळ्यात काढलं होतं त्यावेळेला की कारखान्याचं लायसन या ठिकाणी मिळू शकत नाही. परंतु प्रचंड संघर्ष करून त्यावेळेला कारखान्याचं लायसन घेतलं. मनोहर जोशींच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केलं, कारखाना उभा केला. 2-3 वर्ष चांगला चालला आणि परत दुष्काळ पडला. 2003 नंतर सलग 4-5 वर्ष दुष्काळाला सामोरं जावं लागलं. परत कारखाना सुरू झाला. परत 2007ला टेंभूचं पाणी आलं. पाणी आणण्यामध्ये सुद्धा फार मोठा संघर्ष केला. या भागातले जवळजवळ 95ला आम्ही टेंभूचं काम चालू केलं होतं. ते साधारण 2006, 5-6ला पाणी या ठिकाणी आलं. त्याच्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागला. ताकारीच्या पाण्यासाठी मला संघर्ष करावा लागला. परंतु खरं सांगायचं तर त्या योजना चालू झाल्यामुळं या ठिकाणी ऊस मोठ्या प्रमाणात निर्माण झाला. परंतु आम्ही अडचणीत आलो आणि अडचणीतनं सावरण्यासाठी फार ताकद मागं असावी लागते. राजकीय परिस्थिती आपली जिल्ह्यातली वेगळी होती, परंतु तरी सुद्धा आम्ही न खचून जाता कारखाना चालवला. या भागात साहेब मी पाण्यासाठी प्रचंड काम केले. म्हणजे टेंभूची सुरुवात कुठून होतं आणि आमच्या तालुक्यात शेवट कुठं होतो आणि त्याच्यावरती किती दारे आहेत हे फक्त पृथ्वीराज देशमुख सांगू शकतो. ताकारीवरती किती दारे आहेत आणि किती पोटपाटाची कामं झाली, किती राहिली हे मी सांगू शकतो. एवढं काम पाण्यासाठी मी केलं. पाणी हा नाद होता आणि पाणी जर आलं नसतं तर आमच्या लोकांच्या चेहऱ्यावर हास्य दिसलं नसतं. परंतु मला एका गोष्टीची खंत होती की पाण्यासाठी प्रचंड व्याप केलं आणि आपला कारखाना अडचणीत आला. आणि आमचा सगळा शेतकरी वर्ग आहे, माझ्यावर प्रेम करणारा सगळा कार्यकर्ता वर्ग आहे, तो सुद्धा हळहळत होता की बाबा एवढं काम पाण्यासाठी केलं आणि आपण अडचणीत आलो. आणि खरं तर तुम्हाला खरं सांगतो, शेतकऱ्यांनी मला फार सांभाळून घेतलं, त्यांनी त्याची जाणीव ठेवली, परंतु त्यांना खात्री होती की बाबा एक ना एक दिवस ह्यातनं सगळ्यातनं बाहेर पडेल. आणि 17-18 सालची एक थोडीफार बिलं आमची राहिली, ती सुद्धा बिलं आता आपण क्लिअर करतोय. मागच्या सीझनची 1-1.5 महिन्याची बिलं राहिली होती 3,000 रुपये, ते बी परवा साहेबांनी पैसे दिले, ते बी आपण या ठिकाणी भरून टाकली. परवा दिवशी काही लोकांच्या खात्यावर पैसे जमा झाले, आज जमा झाले. पगार परवा पैसे आले साहेबांच्याकडून, ते पगार जमा झाले, 2 पगार जमा झाले. आणि साहेब शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले आणि त्यांना वाटतंय की बाबानं जो संघर्ष केला त्याला काहीतरी चांगलं मूर्त स्वरूप आलं. त्यामुळं आमच्या भागामध्ये 2-4 दिवस झालं प्रत्येक गावामध्ये चर्चा चालू आहे की बरं झालं की आता कारखाना बाहेर पडला आणि आपल्याला चांगला दर या ठिकाणी मिळणार. मी खरं तर शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. मला बऱ्याच अडचणी आल्या, शेतकऱ्यांचे पैसे अडकले, परंतु लोकांनी मला त्रास दिला नाही. त्यांचाही प्रपंच उसावरती असतो, परंतु लोकांनी सगळ्या सांभाळून घेतलं, देता येईल तेवढे पैसे देण्याचा प्रयत्न केला. परंतु हे सगळं होत असताना शेतकऱ्यांची बी मला माफी मागावी लागेल, कारण अशा अडचणीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा मला ऊस दिला. झाला असेल किती वर्ष झाली? 7 वर्ष झाली. 7 वर्ष झाली. आम्ही 26 वर्ष झालो, 4000च्या वर आम्ही क्रशिंग करू शकलो नाही. परंतु साहेबांनी 7 वर्षात दिवसाला 1,05,000 टन क्रशिंग केलं. 1,05,000. मला एका गोष्टीचा अभिमान, गुजर मारवाडी करू शकतात परंतु मराठी माणूस करू शकत नाही. बोत्रे साहेबांनी हे केलं, हा एक मराठी समाजाच्या शिरपेचात मानाचा तुरा आहे. एक आपल्यातला माणूस एवढी मोठी इंडस्ट्री चालवतो, यशस्वीपणे चालवतो, ताकदीने चालवतो. साहेबांच्या बद्दल कोणतरी बोलतो, ते असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे. त्यांचा स्वभाव कधी काय बोलायचा नाही. ते फक्त कारखानदारी व्यवस्थित चालवतात, शेतकऱ्याला चांगले पैसे देतात. ते राजकारणात वगैरे कुठं त्या भानगडीत पडत नाहीत कधी. परंतु अतिशय यश हातात असणारा मनुष्य म्हणजे बोत्रे पाटील साहेब. आणि महाराष्ट्रामधले जे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना प्रत्येकाला वाटतं की बाबा बोत्रे पाटील साहेबांच्या सारखा दर सगळ्या कारखान्यांनी द्यावा. आता बोत्रे पाटील साहेब मला मदत करणार आहेत म्हटल्यावर बऱ्याच ठिकाणी प्रतिक्रिया उलट्या सुलट्या आल्या, परंतु याला कारण काय की जर या युनिटनं दर जास्त दिला तर बाकीच्यांना थोडा प्रॉब्लेम होणारच. आणि हे तुम्ही बसलेल्यांच्या बी सगळ्यांच्या डोक्यात आहे तिथं काय भानगड आहे. त्यामुळं दराच्या बाबतीत साहेब कमी पडणार नाहीत, परंतु आपल्याला दर आपल्याला साहेबांना मागायचा असेल तर चांगल्या रिकव्हरीचा ऊस द्यावा लागेल. साहेबांना आता माहिती घेतली तर साधारण परवा दिवशीपासून कारखाना सुरू होईल अशा स्टेजला या ठिकाणी हे सगळं आलेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, बराच वेळ झाला, साहेबांना यायला थोडा उशीर झाला, परंतु मी एकच या निमित्तानं सांगेन की थट्टा मस्करी बरीच झाली माझ्या बाबतीत, परंतु उशीर आहे परंतु अंधार नाही. मी दिलेलं ते केलेले जे कष्ट आहे त्या कष्टाला आणि तुमच्या आशीर्वादाला आज हे फळ मिळाले असं म्हटलं तर ते या ठिकाणी वावगं ठरणार नाही. मी जास्त आता या ठिकाणी बोलत नाही, कारण आपल्याला बोत्रे पाटील साहेबांचं ऐकायचं आहे. आणि या ठिकाणी आता जी मॅनेजमेंट आहे कारखान्याची, ही पश्चिम महाराष्ट्रातली टॉपची मॅनेजमेंट आता या कारखान्याची आपल्याकडे आहे. आता आमचे जुने कामगार आहेत सगळे, त्या कामगारांनी एवढं काम कधी केलं नाही. 5:30 वाजले की घरी, आता 9 वाजता 9:30 10ला सुट्टी होती साहेब. परंतु साहेब पगाराला बी मागे पुढे बघत नाही, लगेच पगार. परंतु जे आमचं 2 महिन्यातलं काम आहे ते 25 दिवसात काम आता या ठिकाणी झालेलं आहे. आणि हे खरं तर अत्यंत कौतुकास्पद आहे. मी साहेब पुढच्या वर्षीचा गळीत हंगाम आपल्याला 10,000 लोकांच्या समोर घ्यायचा आहे. पुढच्या वर्षीचा गळीत हंगाम आपण मोठा घ्यायचा आहे, कारण मला खात्री आहे यंदाचा सीझन आणि यंदाचे गेलेले पैसे बघितल्यानंतर पुढच्या वर्षी इथं बसायला जागा मिळणार नाही. अशा पद्धतीचं पुढचं मुळी पूजन या ठिकाणी असेल. बोत्रे पाटील साहेबांनी आपल्याला जे सहकार्य केलं त्याबद्दल तुमच्या वतीनं, आपल्या कारखान्याच्या मॅनेजमेंटच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं त्यांचे मी आभार मानतो आणि माझे 4 शब्द संपवतो. यानंतर साहेब आपल्याला संबोधित करतील.
आणि बॉयलर पूजन संपन्न झाले असे मी ओंकार ग्रुपतर्फे जाहीर करतो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या कारखान्याचे चेअरमन पृथ्वीराज देशमुख बाबा आणि त्यांचे चिरंजीव यांचा मी ओंकारतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो. या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या भागातील पदाधिकारी, पत्रकार, सर्व शेतकरी, कर्मचारी आणि ऊस वाहतूकदार यांना मी ओंकार ग्रुपतर्फे इथं उपस्थित राहिला आणि आमच्यामुळे थोडासा हा प्रोग्राम थोडासा लेट झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा राजकीय भाषण नसल्यामुळे मला पण राजकीय भाषण जास्त करता येत नाही. फक्त माझा ग्रुप काय आहे किंवा आपण हा साखर कारखानदारी का निवडलेली आहे, त्यातल्या अडचणी काय आहेत आणि आपण इतर सक्सेस न होत आणि आपण सक्सेस का होतो, याचे 2-3 गमक आहेत की आमचा हा मॅनेजमेंट कोर्स हा फार आणि जास्त जरी देऊन जे समाधान आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, तो जरी आमच्या ग्रुपला भेटला तरी आम्हाला तो जास्त महत्त्वाचा आहे. त्यापेक्षा काही जास्त न बोलता जिल्ह्यात उच्चांकी दर आणि 15 दिवसाला पेमेंट ही आमची ग्वाही तुम्हाला सर्वांना मी ओंकार ग्रुपतर्फे आणि बाबातर्फे देतो. आणि तुम्ही इतक्या वेळ थांबला त्याबद्दल परत एकदा ओंकार परिवारातर्फे आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवलो. जय हिंद, जय भारत. 25 कोटी न भेटल्यामुळे HNT भेटत नाही, नंतर रिपेअर मेंटेनन्स प्रॉपर होत नाही, कारखाना चांगला चालत नाही, रिकव्हरी बसत नाही, अशा अडचणी कारखान्याला दिवसेंदिवस येतात. मग तोच कारखानदार इतर बाजारपेठेतून 3 रुपये 4 रुपये टक्क्यांनी पैसे काढून मोलेसेसवर लवकर मोलेसेस विकून आणि हे पैसे देण्याचा प्रयत्न करतो. पण हे साखळी काही 100% कधीच बसत नाही. ह्या वर्षीचे पैसे पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी, त्या पुढच्या वर्षी असं कर्ज वाढत जातं. 200 तर 400 कोटी कर्ज होतं. शेतकऱ्यांना पैसे भेटले नाही, त्या ज्या कारखान्याचा जो आहे त्याला पण पैसे भेटले नाही. अशा पद्धतीने जे व्यापारी आहेत तेच पैसे कमवून जातात बाबा. आणि गुजर मारवाडी जसे बोलले ते पैसे लावतात कारखान्यात तुमच्या 2-3 महिन्यासाठी आणि डबल टेबल पैसे कमवून जातात. पैसे चुकत नाही कोणाचे देणे. त्यामुळं माझी जास्त बोलता येत नाही मला, पण 2-3 गोष्टी मला शेतकऱ्यांना सांगायच्या जवळच्या, की जवळच्या शेतकऱ्यांनी ऊस आपल्या भागात दिला पाहिजे. कारण की हा कारखाना जरी बाबांना आम्ही चालवत असलो किंवा रविराजना आम्ही चालवत असलो तरी ऊस तुम्ही देण्याची विनंती आम्ही ओंकार ग्रुपतर्फे करतो. एक वर्ष तुम्ही ऊस देऊन पहा, आमचे व्यवहार पहा सगळ्यांचे. तुम्हाला जर या वर्षी व्यवहार आवडले नाही, आमच्यात काही चूक झाली तर तुम्ही 100% पुढच्या वर्षी ऊस आम्हाला देऊ नका, म्हणजे डायरेक्ट मी आज जाहीर करतो. पण तुम्ही आमचा प्लॅन असा असतो की वजन काटा, आमचा सगळ्यात प्रामाणिक प्रयत्न असतो की वजन काटा. तुम्ही रोज वजन काटा, कोणत्याही वजन काट्यावरून करून आणा आणि आमच्या कारखान्याला ऊस घाला, कुठेही तफावत तुम्हाला त्या काट्यामध्ये जाणवणार नाही. आणि दराबाबत सांगताना तर जिल्ह्यात उच्चांकी दर हा आमचा प्रत्येक जिल्ह्यात आम्ही देतो. त्यामुळे सांगली असो, सातारा असो किंवा कोल्हापूर असो, उच्चांकी दर हा ह्या राज्य जिल्ह्यातील सांगलीतील हा ओंकार ग्रुपचा 100% रायगावचा राहील ही मी तुम्हाला ग्वाही देतो. त्यामुळे दराबद्दल कुणीही शंका मनात ही करायची नाही. पण बाबा जसे सांगितले 13ची रिकव्हरी बसली पाहिजे, कारण की तो कोजन नाही आहे आणि डिस्लरी पण नाही. तर आपल्याला एक वर्ष जोपर्यंत डिस्लरी होत नाही तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की जवळचा ऊस म्हणजे HNT 100 रुपये जर कमी झालं तेच आम्हाला शेतकऱ्यांना देता यायचं आहे. नाहीतर 100 किलोमीटर 80 किलोमीटर ऊस जर आणला तर त्याची HNT वाढली तर तोच कॉस्टिंग वाढल्यामुळे आम्हाला ते दरामध्ये थोडंसं आम्हाला तोटा होऊन यावर्षी. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे की बाबांनी ज्या पद्धतीने हा कारखाना उभा केला आहे आणि इतक्या वर्ष तुम्ही बाबांना साथ देता, तसेच बाबा रविराज आम्ही आमचा ओंकार असो अशा पद्धतीने तुम्ही इथून पुढे सर्व साथ द्यावी. बाजाराची चिंता कोणी करू नये, पेमेंटची चिंता कोणी करू नये या, आणि पैसा हा इथूनच कमवला जाईल आणि तुम्हाला दिला जाईल. आम्ही काय आमच्या घरातलं काही टाकणार नाही. पण ही बिझनेस स्ट्रॅटर्जी आहे, कशा पद्धतीने करायचं हे थोडंसं आम्हाला टॅक्टिक आलेलं आहे. आणि कारखानदारी एकत्र असल्यामुळे आमचा मॅनेजमेंट कॉस्ट कमी आहे, आम्हाला सेल कमी आहे, परचेस आमचं कमी आहे, आमचे पगार कमी आहे. सगळ्या गोष्टीचं आम्ही कॉस्टिंग करून जे जे वाचन ते पहिले शेतकऱ्याला देतोय. वाहतूकदारांचे पैसे देणे, ज्या बँकेने आम्हाला कर्ज दिले त्याचा व्याजाचा हप्ता 5 तारखेला पूर्ण करणे आणि 10 तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांचे पगार देणे, हे आम्ही 4 सूत्र 100% पाळले. हा ग्रुप सक्सेस होत असताना आज राज्यामध्ये 15 साखर कारखाने, कर्नाटकमध्ये 2 आणि UPमध्ये 4 असं 21 साखर कारखाने हा ग्रुप चालवत असून हा देशातील सगळ्यात मोठा शुगर क्रशिंग करणारा ग्रुप आहे. इथेनॉल पण सगळ्यात मोठा आहे आणि कोजन पण सर्वात मोठं आहे. बाबांनी सांगितलं तर बाबांचा आणि मी त्यांच्या मुलाविषयी थोडंसं मला तुम्हाला माहिती आहे का? 100% माहिती आहे, तुमच्या भागातले. पण कारखाना चालवत असताना त्यांचे जे कष्ट आहेत की पैसे आणताना जे हाल होतात कारखानदाराचे, कारण की काही बँका काय करतात की 200 कोटी.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.